नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. सकाळ सकाळ आणि लवकर आपण नगरला निघालो होतो. आज आहे ना गणपती बसवायचा दिवस होता, त्याच्यामुळे आपण जाता जाता म्हणलं विशाल गणपती मंदिरात जाऊ. तिथे गेलो तर भली लय गर्दी होती आणि आतमध्ये पूजा पण चाललेली होती. पूजाला पोलीस अधीक्षक साहेब बसले होते. दर्शन घेऊन आपण मागं आलो. बघा ना माहोल कसा आहे, इतकं भारी बनवलंय ना मंदिर का विशेष नाही. इकडं बारकाल्या पोरांचं ढोलपथकाची तयारी चालली होती आणि मोठ्याल्या पोरांची पण तयारी चालू होती. फक्त बाकी होतं आतमध्ये आरती एकदा झाली का इकडं ढोलपथकाला लगेच सुरुवात होणार होती. त्याच्यानंतर आलो ऑफिसला. सकाळी तर उपाशी चालतो, त्याच्यामुळे थोडे भजे खाल्ले, यूट्यूब बघितलं, थोडंफार काम बी करावं लागेल, ते काम बी केलं. एक मस्तपैकी व्हिडिओ एडिट केलाय, जेव की कालच पोस्ट केलाय आपण. मग काय, हे सगळं आवरून निघालोय घरी, कारण गणपती बसवायचा आपल्या मंडळाचा. आणि रस्त्यात आपल्याला भारी चित्र बघायला भेटलं बरं का. रात्रीचे साडेनऊ वाजलेत, आत्ता गणपती आलाय, ते बसवायचा, आरती होणार होती. आणि आज पहिल्या आरतीचे जे मानकरी होते ते होते आमच्या गावचे उपसरपंच ज्योतिताई परभणे आणि त्यांचे मालक बाबासाहेब परभणे यांच्या हस्ते मस्तपैकी आरती झाली. आणि आज मोदकचा प्रसाद इतका होता का सगळ्यांच्या वाट्याला दोन दोन आले बरं का. मग त्याच्यावर ताव मारला आणि आजचा दिवस भारी गेला.
मंगलमूर्ती.